अभी मजा आएगा ना भिड़ू।
अगं या पडला.
पडला का बाया?
अरे बावळ का पडलास रे?
ते बघ, ते आपल्याकडे टाकलं.
अगं बाई, हे बघ डुमकत घेतलंय वाजवायला.
आता आम्हाला वाजव.
काय त्याला?
आम्हाला वाजव आता.
अगं बाई, चल बाई, चल.
लोक जातात. चल. अगं, मला हे खेळायचं होतं.
काय खेळते?
हे, हे.
खेळ खेळ खेळ. मला खेळू द्या.
हे खेळायचं नाहीये.
काय?
बोले, मला हे खेळायचं.
एक्सरसाइज असती पायाची.
मग करू दे, करू दे, खेळू दे, खेळू दे.
चल साईड.
अगं हळू हा.
थांब थांब बाई.
अगं वाकून दे.
थांब बाई.
अगं बाई.
अरे बाई तुला.
तुला काय लय पडतंय?
अगं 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 बाई गं. अगं वाकून दे काय? तुला नको, मी बघ कशी खेळते.
खेळून दाखव. तुला जायचं ते खेळायचं.
तिच्याच मिळाली बाई, त्याला खेळ.
बघ बरं मी कशी खेळते.
अगं बाई, काय खेळत? चल, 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 चल. चल आता.
बरं चल. अगं ऐक ना.
काय म्हणते फुले?
कशी झाली तुझी अब्रो दाढी?
चांगले झालं ग, चांगले केले.
हा.
चांगले केले, आता महिनाभर बघाय नको.
काय म्हणली?
चांगले केले, महिनाभर बघाय नको. तो कानात काय आलं?
अगं बाई, ऐक की, आता आपण खूप आवरले पाहिजे. जिम मध्ये काय तुला खेळत होते नाही येडी कुठली.
नाही येत मला. मला फक्त घरी खेळायचं माहिती.
अगं बाई.
जिम मध्ये नाही.
किती गरम होत आहे ग?
जिम मध्ये पोरं कशी बघत होती.
कुणाला?
आपल्याला न कोणाला?
अगं तुला नव्हते बघत.
हा, तुला बघत असेल तर त्यांच्या पुढे जाते करे टोकत.
मग तू काय म्हणली मला? तू खेळ, मग मीच खेळणार ना.
हा, तो खेळायला लावलं, पोर नाही बघायला लावलं.
कशी खेळली?
चांगली खेळली.
मग तू आहे जाडी.
असू दे जाडी तर जाडी.
आणि
काय नाही.
<laughs> बरं बोल.
काय म्हणतो?
अगं ऐक की, परवा आलाय सण.
हम्म.
कोणता?
कोणता ग?
मंगळागौर.
मग आता काय तुझा ते खेळायला?
तुला नाही खेळायची का?
खेळन मी.
कशी?
कशी मी खेळन चांगली, मला मग येते खेळायला.
कसं खेळणार?
खेळन मी गागर.
अगं सांग ना.
अगं खेळन का ते ठेवतो तो पटना लांब.
गरम किती होतंय?
मग काय जाड होऊन फिरती.
पैसे मोजले किती राहिले?
मग आता परवा मंगळागौरला घ्यायला का ना लुगडं?
तू घे किती पैशाने खावडीची.
मी माझ्याकडे आहे मग पडल्या ठिकाणी.
हे काय रे ग?
ATM card आहे.
<laughs> तुझी बाई चावटच.
तू कमी आवटे.
चल. ते हिला बोलव ना.
कोणाला?
आपल्या शेजारची ती.
शिल्पीला?
शिल्पीला.
हा, बोला.
शिल्पी घ्यायला.
हा, बोलते.
हा बोलो. शिल्पा, ए शिल्पा, शिल्पीला बोलव की. शिल्पे, ए शिल्पे.
आले आले फुले.
अगं बाई.
हा का?
हळू.
नाही, तिथं पसारा आहे बघ.
बाई. किती ताकद आहे का हिला?
काय तिथं पसारा तुझा.
हिला किती ताकद आहे?
तुला ताकद आहे पडायची.
पैलवान आहे का ती?
बाई.
बघ की.
किती दिवस सांगितलीस ग?
हा मग.
कधी आलीस?
मी कधीच आले, तू मला दिसली नाही ती.
मी आले वाकून तिकडं.
बाई.
ती आली मला वापरायला.
बाई कॉमेडी ऐक की.
हम्म. कमी.
बोल ना.
परवा आले मंगळगौर.
हा.
मग खेळायचं का नाही?
खेळू की, त्याला काय झालं?
आपण लहानपणी माहितीये ना?
हा बाई.
मी बी लय उड्या मारल्या बाई.
अगं आम्ही इकडे गेलते पार्लरला.
हा.
त्या बाईने पिनच काढली.
बाई ग.
कुठली पण काढली?
कसली?
अगं चार्जिंगची.
मग असं बोल ना.
मी म्हणलं काय.
आणि डोळ्यात लावायला लागली. म्हणलं कशावर किती काय.
येडी आहे बाई.
ती बाई म्हणते काय माहिती कोण आहे.
कोण होती, कोणती, मला तरी दाखवायची.
काय सांगू तू तू ये तो दाखवते. तो कुठे जाते पार्लरला?
बाई. मी इथंच जाते, आपल्या इथं जवळपास.
अगं मी तिला म्हणली दाढी किती वाढली.
हम्म.
मग काय म्हणली बाई ती?
त्यांनी काय घेतलं?
आणली नाही बाई.
काय?
तेल.
अगं बाई, म्हणजे दाढी का अजून वाढते कशी काय?
या शिगडी.
हा, ती दाढी द्यायला पाहिजे ना आम्ही दाढी पुढच्या वेळेस तुझ्या बाई तू नाही जात तिकडे नाही आम्हाला.
अगं ही कुठं पण दिसते माझं. शी, मला नाही, मला बिलकुल आवडलं नाही.
माझी बाई लय भारी आहे.
कुठली?
अगं आपल्या इथंच आहे, आपल्या एरियात.
ही खरंच बाईचे का पण?
मग काय बाई, फुलीची अजून सवय गेली नाही बाई लहानपणापासून.
नाही तुझी अजून तशीच आहे.
अगं मी फुलं ते.
हा, ती फुलं
चांगली फुले.
फुले मोगरा.
स्वतः बोलते, लोकांना वाजते ती.
काय नाचती
अगं माझा वास घेशील तर भले भले.
हम्म.
अगं बाई, म्हणूनच लग्नाची राहिली नाही.
हा, बोले बाई.
अगं ए गप्पे.
दोन चार जण गटारात पडले वाज घेऊन.
बाकी
ते ते लांब ठेवत होतो आपण.
काय पुढचं खाली ते?
हे लहानपणापासूनच व्हायचं.
हा.
हम्म.
ऐक की.
काय जातंय झाडू?
ते मोठे झाले, ते नाही का मोठे झाले?
अगं जिम मध्ये ऐक ना, जिम मध्ये आम्ही नेत होतो.
हा.
तर जिम मध्ये पोर आमच्याकडे बघत होते ना, माझ्याकडे बघ, हिच्याकडे, तिच्याकडे विचारते.
हा.
मी मोठी देखना देवान भीती ठेवायचं का बघा ते.
मग
अगं भीती ठेवण्यासारखाच आहे मी.
हा,
बाहेर.
आणि पर आम्ही येत होतो बरं का
ठेवते भीती.
हा.
या बरोबर करून, तर पोरांनी ते असे काय त्याला म्हणतात ते?
काय ते
बैलगाडी.
काय करत होता काय माहिती तर.
ते नाही का असं तुला माहित आहे, तू शिकलेली आहेस.
अगं ते, हा ते वॉकर.
हा ते मार होतं त्याला मारतात ते ना म्हणलं सर आमच्या वाकून दिल्या होतं आणि वाकून कशी
हा.
मग पडली बाई, खाली वाकून पडली.
वाकली पडली तर असेल.
वाकून वाटली. मग मी गेले विचार.
ही चांगली कळते तांबा.
मला किती लोकांनी बघितलं.
बाई.
हं?
तुला माहिती आहे शाळेपासून.
हो, फुलीने पोरगाच पटावला असेल तिला काय.
ते लोकांना बघायसाठी तर करत ना.
ए गप.
एकदा मोडून टाकेल ते झाड.
नुसतं अगं हा.
ए दारू आहे का स्टुपिड?
मग काय आहे ते?
तिचं कसं झाला मला मला बघा.
मला बघा.
अगं
असं आहे तिचं.
मग काय?
बाई जाऊ दे बाई, तुम्ही मला दोघे बोलता.
मग
जाऊ दे.
माझ मी देखणी आणि तुम्ही माझ्या जळता.
काही झालं नाही, आम्हाला उभ्या केलं तर तुला कोणी विचारणार?
अगं बाई बघ.
काय बोलली ती?
बाई ते सारखंच काय बाय मारती.
तोडून टाकी ना आम्ही. काय झालं मग?
अगं तुला बालपणाचं विचारायचं होतं मला.
काय विचारायचं तुला?
ते जाऊ दे आपलं, जाऊ दे 12 महिने आपले तू कॉमेडी दे.
हा.
अगं आपण नाही का लहानपणी ती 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 चौथी कोण ती छोटी?
काय गं, नाव तोंडातच आहे माझ्या पण मला.
बघ आहे का? अगं तुझ्या घरी नव्हती आली का चटी मागायला?
मग बाई कोण होती?
तिचं नाव आठवत आहे मला पण तोंडावर नाही.
अगं ढेकणी.
अगं बाई, देखणी बाई.
बाबू.
काय बाई, बरं तुला लक्षात आहे.
ठीक आहे.
अगं ढेकणी आ ढेकून दिसला ना मला म्हणून म्हणलं.
हा हा, आता ते कवाई.
अगं तू कधी केलं गंटन?
बाई, आणि माझ्या नवऱ्याने केला की मला.
महालक्ष्मी.
मग
बाई.
बाई चांगलं की. मग काय करते तू?
हिलाच नुसतं ना नाद आहे याला बाई.
काय सगळ्यांचं कपडा
नुसतं बावळा तिकडे जाईल तिकडे.
अगं बघ.
मग.
बघ ना.
अगं बाई, फुले.
आयु.
कधी का आणली?
ही वाकून ती जायची तर वागती आणि बॅगेत.
हा, मी वाकूनच बॅग आणली.
अगं बघ.
आणली तरी चांगली. तू काय आणलं ये.
अगं हवं मोर.
ते जाईन तिथं आहे, जाईन तिथं आहे.
बरं ऐक ना, कधी खेळायचं मग? अगं परवा दिवशी मंगळगौरी आपण बरोबर ठीक 5 वाजता खेळूया. तुझ्या घरी बसत ना गौऱ्या?
हा, बस.
तुझ्या घरी काहीच नाही बसत.
नको, मी तुझ्या घरी येऊन बसते मी.
माझ्या घरी बस, देवारी येऊन. चला.